नमस्कार, मी सायली आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. माझ्या कविता आपणा सर्वांना आवडत आहेत ना? आवडत असतील तर त्या नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर कराव्या ही नम्र विनंती. आजचा माझ्या कवितेचा विषय थोडासा मजेशीर आहे. मी जेव्हा शिक्षिका होते त्यावेळी आमच्या शाळेमध्ये एका मुलाच्या बाबतीत खरोखरच घडलेली ही घटना आहे. तिला मी मजेशीर स्वरूपात तुमच्या सर्वांसमोर सादर करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर आपण लगेचच कवितेला सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे अभिनय. आज आहे माझा अभिनय करण्याचा दिवस. शाळेमध्ये सादर करतोय वाघोबाची खुन्नस. ठरल्या दिवशी मी मस्त आवरून आलो. ठरल्या दिवशी मी मस्त आवरून आलो. शेरसिंगाचा पुरा चेहरा चढवून निघालो. शेरसिंगाचा पुरा चेहरा चढवून निघालो. मस्त कसा दिसतोय म्हणून आईने फोटो काढला. मस्त कसा दिसतोय म्हणून आईने फोटो काढला. बाबांनीही मला घाबरून श्वास सोडला. बाबांनीही मला बघून घाबरून श्वास सोडला. शाळेच्या बसमध्ये बसलो मग मी ऐटीत. शाळेच्या बसमध्ये बसलो मग मी ऐटीत. हत्ती आणि माकडाने जागा दिली खिडकीत. हत्ती आणि माकडाने जागा दिली खिडकीत. सारे टक लावून बघत होते सतत. सारे जण टक लावून बघत होते सतत. मी मात्र ऐटीत बसून वाघोबा होतो मिरवत. मी मात्र ऐटीत बसून वाघोबा होतो मिरवत. शाळेमध्ये मंचावर नाव माझे घेतले. शाळेमध्ये मंचावर नाव माझे घेतले. शेपूट नीट करून मी टेचात संवाद फेकले. शेपूट नीट करून मी टेचात संवाद फेकले. छान माझा अभिनय बघून प्रेक्षक झाले थक्क. छान माझा अभिनय बघून प्रेक्षक झाले थक्क. आई बाबाही कौतुकाने बघत होते चक्क. आई बाबाही कौतुकाने बघत होते चक्क. इतक्यात अचानक एक इवले झुरळ मंचावर आले. इतक्यात अचानक एक इवलेसे झुरळ मंचावर आले. मिशा त्याच्या हलवून त्याने नजरेने हास्य फेकले. मिशा त्याच्या हलवून त्याने नजरेने हास्य फेकले. त्याला असे बघताच मी गेलो घाबरून. त्याला असे बघताच मी गेलो घाबरून. शेरसिंग कुठला सोडा राव, अंग झालं घामाघूम. शेरसिंग कुठला सोडा राव, अंग झालं घामाघूम. झुर झुरळ ते जणू काही वाघासारखं गरजलं. झुरळ ते जणू काही वाघासारखं गरजलं आणि माझं उरलं सुरलं धाबंही दणाणलं. आणि माझं उरलं सुरलं धाबंही दणाणलं. झुरळाच्या भीतीने ओरडलो मी जोरात. झुरळाच्या भीतीने ओरडलो मी जोरात. कार्यक्रम माझा सोडून पळालो मी आत. कार्यक्रम माझा सोडून पळालो मी आत. धन्यवाद.